बेताची छातीपेक्षा पोट पुढे आलेलं.
हो, आहे, आहे, आहे.
नाही असतं एकेकांचं, ते त्यांचा दोष नाहीये.
दोष? अहो दोष नाही कसा? अहो जिभेवरती ताबा नको का? या वयात इतकं पोट सुटणं म्हणजे
हार्टला वाईट. परवा आमचे एक फ्रेंड असेच वारले.
काय?
वारले म्हणजे ठिगळे, मी अजून जिवंत आहे, पण ओला कोट घालून मी असा उभा राहिलो ना तर हार्टनी नाही पण निमोनियाने मी नक्कीच मरेन.
घाई करू नका साहेब.
हा?
नाही म्हणजे कोणाला काय शोभेल याचा विचार आधी आणि माप नंतर. कुठल्या कापडाचा कोट शिवायचा?
असं मुद्द्याचं बोला ना तुम्ही, मुद्द्याचं सोडून जर बोललात तर कसं काय?
ते ध्यान.
हा पहा क्लॉथ.
या कापडाचा कोट शिवायचा?
होय होय.
सॉरी.
सॉरी म्हणजे?
सॉरी म्हणजे SOORE.
ठीक आहे, SOORE नाही, SOOEERY.
Father, SOOEERY नाही, SORRY.
ठीक आहे, सॉरी कशा?